आम्ही लेकुरे तया महापुरुषांचे, आम्ही लेकुरे तया महापुरुषांचे, आणि समाज कार्य करू नेमाचे, आणि धडे शिकवू प्रेमाचे, बहिणी बंधू सकळ जना. जो महापुरुषाचा अनुयायी, जो महापुरुषाचा अनुयायी, आणि भेद नको गा तयाचे ठाई, आणि शांती समता धरून राई, बंधूंनो या समाजात. या भारतामध्ये अनेक धर्म जातीपंथाचे लोक आहेत आणि आम्हाला आम्हाला आदर आहे. बाबासाहेबांनी प्रत्येक धर्माच्या शिकवणीमध्ये चांगलं सांगितलं, प्रत्येक धर्माबद्दल आम्हाला आदर असायला पाहिजे, परंतु शायरी करना इतनी आसान बात नहीं. घराचा पायवा जर मजबूत असेल बंधूंनो तर घर काही दिवस टिकेल, बरोबर आहे? आणि म्हणून शायरी करत असताना लय, ताल आणि सूर ह्या तीन गोष्टी प्रामुख्याने महत्वाच्या आहेत. बाकीचे जाणतो हा, पहिले लय, ताल आणि सूर या तीन गोष्टी त्याच्या मजबूत आहेत का, हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अनपढ गवाराचं काम नव्हे शायरी करणं, त्याला त्याचं एज्युकेशनही पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याला एखादी महापुरुषावर किंवा जगाला काहीतरी त्याच्याकडून मिळेल असं काव्य त्याला तयार करता आलं पाहिजे. समजलं? त्याचं नाव आहे शाहीर, त्याचे नाव आहे शाहीर. समजलं का नाही? नाही तर मनोरंजन आधीच्या काळामध्ये बस तमाशा म्हणलं का बस कारभार नाही का, ऐसा नाही होता. आणि म्हणून क्या कह रहा हूं, या काळामध्ये विज्ञानाने लई प्रगती केली बंधूंनो, या काळामध्ये विज्ञानाने लई प्रगती केली, परंतु आमच्या म्हाताऱ्या मायबापावर वेळ मोठी खराब आली. आमच्या म्हाताऱ्या मायबापावर वेळ मोठी खराब आली. ते कशी? जिवंतपणी सेवा करणं होत नाही. मैं क्या कह रहा हूं, जिवंतपणी सेवा करणं होत नाही, मात्र मेल्यावर परसाच्या डोळ्यानं पाणी पाजते. जिवंतपणी सेवा करणं होत नाही, मात्र मेल्यावर परसाच्या डोळ्यानं पाणी पाजते. आणि आमच्या मामा आमच्या म्हाताऱ्या मायबापाला अनाथ आश्रमामध्ये टाकते. आणि दुसरीकडे एक विलायती कुत्रा घेऊन आणते आणि त्याच्या ढुंगणाच्या मागं मागं सारं गाव सेक्युरिटी गार्ड सारखं फिरते.
आणि आमच्या म्हाताऱ्या मायबापाले अनाथ आश्रमामध्ये टाकते आणि तेच पोरग एका जवान पोरीच्या प्रेमामध्ये पडते. तेच त्याच मायबापाचा पोरग जवान पोरीच्या प्रेमामध्ये पडते आणि तिले म्हणते, सांग म्हणते तुले का लागते, सांग म्हणते तुले का लागते. तिच्यासाठी संपूर्ण काही अर्पण करते, तिच्यासाठी संपूर्ण काही अर्पण करते, पण माझ्या म्हाताऱ्या मायबापाले म्हातारपणी लाता मारते. पण ते पोरगी ते पोरगी त्याच्यापेक्षा हुशार असते, समजलं की नाही? हे पोरग जेव्हा त्या पोरीसोबत लग्नाची गोष्ट करते तर ते पोरगी दुसऱ्या ढगड्याला घेऊन पडते, दुसऱ्या ढगड्याला घेऊन पडते. आणि याले का म्हणते आता मर वाच का मर, याले का म्हणते आता वाच का मर, भाड्याचं घर न खाली कर, जशी केलास बापू करणी तसाच भर. आणि म्हणून शहाण्या लोकांचं म्हणणं आहे, कोणी नाही कोणाचं, शेवटी जाणं एकल्याचं. हा विचार हा हा विचार निशांच्या मनाने पक्का ठसला. पण एक गोष्ट दाव्यानं सांगतो भाऊ, युवा इनी संघ फसला, युवा इनी संघ फसला. हा पोरा पोरीच्या लग्नाच्या आधी इनी वायनं साधवली संधी, कोणी नाही तिसरा दोघांच्या मंदी बहुल्यावर बसला आणि युवा इनी संघ फसला. ज्यानं त्यानं लावले दोघांचे लग्न आणि दूर केले आपल्या जीवनातील विघ्न, नाहीतरी ढोरा डुकराचं जगणं भुई भार नसला आणि युवा इनी संघ फसला. पोरा पोरीच्या कोणा लावलं लग्न, गुरु पुरुषोत्तम निशाने राबवला प्रश्न, शाहीर निशांत विचार करत बसला. आणि म्हणून म्हणणं आहे भाऊ शहाण्याचं की युवा इनी संघ फसला, युवा इनी संघ फसला. आणि म्हणून एक जागृती गीत आपल्या पुढे सादर करतो बंधूंनो, जरा लक्ष देऊ नका की आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, एका म्हशीची किंमत एक लाख रुपये आहे, समजलं की नाही? बकरं जर घेतो म्हणलं तर बारा पंधरा हजारचं बकरं होते. कोंबडं जर घेतो म्हणलं तुम्हाला सांगतो तर कोंबड्याची किंमत, काठीच्या कोंबड्याची किंमत हजार रुपये किलो आहे, बरोबर आहे की नाही? हा, परंतु आता निवडणूक आहेत आमच्या ग्रामपंचायतच्या, तुम्हाला सांगतो. आणि हा एका मताचा अधिकार हा तुम्हाला त्या महानायकामुळे मिळाला. आज स्वाभिमानाचं जीवन तुम्ही जग जगता आहे, त्यांची पुण्याई आहे. परंतु परिस्थिती काय आहे जरा लक्ष देऊ नका. काय कल्पना काय गाण्याची. हो हो, अरे कसे आमचे नेते आणि भाड खाऊन भरले पोते, आणि निवडून येण्यापुरतं तुम्हा दारू चिवडा देते, द्या रे द्या मतदान द्या, निवडून आल्यावर पाहून घ्या. कसे आमचे नेते वाहन चिवडा खाते, कसे आमचे नेते वाहन चिवडा खाते, निवडून आल्यावर हो द्या रे द्या, हो द्या रे द्या, मतदान द्या. कसे आमचे नेते भाड खाऊन भरले पोते, आणि निवडून येण्यापुरत तुम्हा दारू चिवडा देते. द्या रे द्या मतदान द्या, निवडून आल्यावर पाहून घ्या. हो कसे आमचे नेते भाड खाऊन भरले पोते, कसे आमचे नेते भाड खाऊन भरले पोते, निवडून आले कोणी आता चिवडा दारू देते. द्या रे द्या मतदान द्या, द्या रे द्या मतदान द्या. हो, खूप काही सांगण्यासारखे आहे बंधूंनो, परंतु शॉर्ट अँड शीट घेतो, कारण आमच्यासारखे अनेक कलाकार आहेत आणि त्यांना सुद्धा संधी मिळायला पाहिजे. तर कसे आमचे नेते भाड खाऊन भरले पोते, निवडून येण्यापुरतं तुम्हाला दारू चिवडा देते, तुमची किंमत काय लावली यांनी? हा, एक पौवा देशीचा आणि दहा रुपयाचा चिवडा चालले त्याच्या मागं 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 मागं. हा, याच्यासाठी बाबासाहेबांनी तुम्हाला एका मताचा अधिकार दिला. हा, ही सत्ता या बहुजनाच्या हातात असायला पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं, पण तसं झालं नाही बंधूंनो, समजलं की नाही? आणि म्हणून आमचा भारत देश कृषीप्रधान देश आहे. ऐका काय म्हणतो. आणि मग आम्ही त्या नेत्याला मतदान करतो, त्याला बहुमताने निवडून आणतो. आमच्या कास्तकाराचं कल असते, समज असते की हा आमच्या हिता हिताचा नेता आहे, आम्ही याला निवडून दिलो आणि आमच्यासाठी काहीतरी तो तडजोड करेल. परंतु आणि हा शेतकरी बंधू माझा मायबाप त्या नेत्याच्या घरी जेव्हा जाते, हा, तर त्या नेत्याची बायको पहिले निघते, तो नेता घरीच असते आणि ते का म्हणते, साहेब घरी नाही म्हणते, मिटिंगला गेले म्हणते. साहेब तर घरीच राहते, पण त्याची पत्नी येते, ते म्हणते साहेब घरी नाही. ऐका काय म्हणायचं आहे ते. अरे तर तो जेव्हा जातो त्या घरी, अरे बायको त्याची म्हणते साहेब नाही घरी. हो करतो जेव्हा जातो त्याच्या घरी, बायको त्याची म्हणते साहेब नाही घरी. अरे उद्याला तुम्ही, अरे उद्याला या तुम्ही दुपारी, आणि चाय पाणी पेऊ खाऊ सुपारी.
हो उडाल्या
काय म्हणतो आहे, गरीब जेव्हा जातो त्याच्या घरी, बायको त्याची म्हणते साहेब नाही घरी, उद्याला या तुम्ही दुपारी आणि चाय पाणी पेऊ खाऊ सुपारी. अरे गोड गोड बोलून करते त्याची दैना, आणि जशी लागली बंधूंनो रागोची ही मैना, द्या रे द्या म्हटला द्या, निवडून आल्यावर पाहूया.
हो निवडून आले
म्हणून केंद्रात सरकार कुणाची असो आम्हाला काय काही देणं घेणं नाही, केंद्रात सरकार कुणाचे असो आम्हाला काही देणं घेणं नाही, पण सगळ्यांचे हित, सगळ्या सगळ्यांच्या हिताचे कार्य होतील असे करून दाखवा काही, तर या देशातील प्रत्येक नागरिक तुम्हाला मतदान करणार करायला कधी म्हणणार नाही. पण असं कुठं होते, असं कुठं होते? आमचंच खाते त्याच्यातून थोडंसं आम्हाला देते, असे आमचे नेते. हा, निवडून आल्यावर उरपा उरपाडा तनते, हा, मग अमका पुढारी बनलो म्हणते. आणि म्हणून आता तरी जागृत, तुमचे तुम्हीच बना शुभचिंतक, कुणी तुमचा मायबाप नाही. आणि दिल्ली जर गाठायची असेल बंधूंनो, हे जात डोक्याच्या बाहेर काढून एकीकरणाशिवाय पर्याय नाही, एकीकरणाशिवाय पर्याय नाही. ऐका शेवटच्या कडून काय म्हणतो. अरे कास्तकाराचे भारी कष्ट,
हो.
अरे फार काटे जनतेची नेत भ्रष्ट.